आणि नाही बोलू दे त्याला.
तर देहुती धोपटे आपले भाषण सादर करेल. नमस्कार बालमित्रांनो, मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पोहंडूळ, तालुका मानवत, जिल्हा परभणी, इयत्ता सहावीची विद्यार्थिनी अ, सावित्रीबाई फुले यांची एक छोटीशी नाटक सा नाटिका सादर करणार आहे. होय, मी सावित्री बोलते, पण तुम्ही माझ्या विचारांना घोटून घोटून क्रीम केलंय. तुम्ही मला चक्क देवी म्हणून फोटो फ्रेम केलंय. जमेल तेव्हा जमेल तसे माझ्या सोयीनुसार तुम्ही कौतुकही करता. खरं दुःख याचं की तुम्ही मला गृहीत धरता, हेच दुःख मी तुमच्या समोर खोलते. होय, मी सावित्री बोलते. होय, मी सावित्री बोलते. तुम्ही मला विद्येची देवी केलंय, तुम्ही मला विद्येची देवी केलंय. माझी पूजा करता, हार तुरे वाहता, पण मला माझ्या अनु मला माझे भक्त नकोत, मला माझे अनुयायी हवेत. आज तुम्हाला आनंदाने शिकायला मिळतं, खेळायला मिळतं, पण पूर्वीच्या पोरींना असं नव्हतं. बाईंना चूल आणि मूल सांभाळ सांभाळावी असा मानणारा काळ असा मानणारा काळ संस्कृतीच्या नावाखाली स्त्रियांचं शोषण व्हायचं. या विरुद्ध आवाज उठवणं काही सोपं नव्हतं. या विरुद्ध आवाज उठवणं काही सोपं नव्हतं. मला शिकवताना आणि शिकताना खूप अनुभव आले, हे मी तुमच्या समोर मांडणार आहे. वयाच्या नवव्या वर्षी माझ माझा विवाह झाला. मला लिहायला वाचायला येत नव्हतं. मला शेटजींना लिहायला शिकवलं, वाचायला शिकवलं. थरथरणाऱ्या हाताला आधार दिला, थरथरणारा हात लय मजबूत झाला. बघता बघता मी लिहायला शिकले, वाचायला शिकले. आणि लोक म्हणू लागले, बाई शिकली म्हणून घर पुढे जात नाही, बाई शिकली म्हणून घर पुढे जात नाही. आणि मग तो दिवस आला. एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस रोजी आम्ही भि- पुण्यात भिडे भिडेवाड्यात मुलींची पहिली शाळा काढली. अधर्म झाला, अधर्म झाला, सगळीकडे आरडाओरड सुरू झाली. शेटजी घरोघरी जात होता, विनवण्या करत होता, समजावत होता. आमची शाळा चांगली पण बंद पडावी म्हणून डाव टाकले जात होते. शेटजींचा चेहरा पडला. मी म्हटलं, मी हाय ना व, का कसला विचार करता, मी शिकवीन पोरींना. म- मी माझं मन घट्ट केलं आणि टाकलं पाऊल. शेटजी शाळा जवळ आली तसा कहरच झाला. सगळीकडे बातमी पसरली, भिड्याच्या वाड्यामध्ये फुल्याची बायको शिकवायला आली. पण पोरीचा चेहरा बघून मला खूप धीर आला. मी श- शिकवायला सुरुवात केली. पोरी पाठीवर लिहत होत्या. मला वाटलं पोरी आता शिकतील आणि खूप मोठ्या होतील. तुम्हाला सांगू का, रस्त्यानं जाताना लोक खू- खूप त्रास द्यायची, खूप त्रास द्यायची, दगड फेकायची, टोमणे मारायची, शिव्या द्यायची, अंगावर चिखल उडवायची, पाणी टाकायची आणि म्हणायची, आली बघा धर्म बुडवी, काय ग सटवे धर्म बुडवतीस का, असं म्हणून घाबरवायची. एकदा तर कहरच झाला. एक धटिंगा माझ्या समोर येऊन म्हणतो कसा, माग फिरायचं माग, बायाच्या जातीला एवढा जोर बरा नाही. उचलला हात आणि लावला कानशिलात. तेव्हापासून माझा तर वचकच बसला. बायाच्या जातीनं कणकर व्हावं लागतं. तेव्हा ब- बाया पोरींना शिकण्यासाठी बाहेर जावं आणि अं, हे लय मोठं धाडसाचं काम.
हे लय धाडसाचं काम. एकदा एक जण आमच्या मामाजींना म्हणतो कसा, शिव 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 गोविंद राया, तुझा लेक आण सून धर्म बुडवतोय बघ, काही अमंगल झालं तर आम्ही तुला वाईट टाकू. समाजाने वाईट टाकलं तरी सावित्रीने स्त्री शिक्षणाचे काम सोडले नाही. मुली शिकल्या आणि प्रगती झाली, मुली शिकल्या प्रगती झाली, तरी अन्याय थांबला नाही. झाले ते झाले, आता पुरे झाले, झाले ते झाले, आता पुरे झाले. आधुनिक स्त्रियांना जाग्या व्हा, जाग्या व्हा. कायदा आला पण माणसाची मानसिकता नाही बदलली. कायदा आला पण माणसाची मानसिकता नाही बदलली. पोटातली लहानगी आईला म्हणते, पुरुष तत्वाच्या ओझ्याखाली लपला स्त्रीचा जग, पुरुष तत्वाच्या ओझ्याखाली लपला स्त्रीचा जग. उघड्या अश्रू उघड्या अश्रू नयनांनी बघायचंय. काळाच्या पडद्याआड धाडू नको ग आई, काळाच्या पडद्याआड धाडू नको ग आई, मला आता जगायचंय, मला आता जगायचंय. ऐकलंय का कधी कुंपणानं शेत खाल्लंय? ऐकलंय का कधी कुंपणानं शेत खाल्लंय? हे हे रोप माझ्याच वाट्याला का आलंय? हे रोप माझ्याच वाट्याला का आलंय? उपटून टाकायचं ठरवलं हे रोप, उपटून टाकायचं ठरवलं हे रोप, पण मला याच मातीत रुजायचंय. काळाच्या पडद्याआड ओढू नको ग आई, काळाच्या पडद्याआड ओढू नको ग आई, मला आता जगायचंय. धन्यवाद.